नक्कीच या ठिकाणी रमेश पगरी पणजी गोवा या ठिकाणी बस झालेला आहे गोव्यातला जेव्हा जेव्हा पन्नास रुपये आलेले आहेत आता बाबा तुम्ही गोव्याचे आहेत वाबा तुम्ही पन्नास रुपये आलेले आहेत बाबा बाबा तुमच पन्नास रुपये माझ्यासाठी पन्नास लाखाची बाबा म्हणून एक गोष्ट शिकण्यासारखी आहे खिशात काय ते बघा याच्या ना तो माणसाने आयुष्य अशा माणसासारखा जगायला पाहिजे आनंद बाबा पाठीला वाचवलं नका तो तेवढं उरलाय पाहिजे काका ते वजन कमी असल्यामुळे त्यामुळे बाबांना पण पानाचा मुजा घडतो बाबांचा आशीर्वाद घेतो बाबा धन्यवाद या ठिकाणी दिशा बांधायला सुरुवात करत आहे सुंदर कार्यक्रम आमचे झिमन गुवा यांनी या ठिकाणी केलेला आहे जे परमेश्वराने आपल्या प्रत्येकाचा नशिबात दिलाय तेच आपल्याला स्वीकारून पुढे जायचं आहे म्हणून मी सुरुवातीलाच म्हटलं जिवणबोळा तुम्हाला स्वतःच्या अंगावरून याची नाही हो घालली सवय आहे प्रत्येक कार्याला मी स्पष्टीकरण दिलेलं आहे तुम्हाला पहिली गोष्ट लंगडा हा शब्द मी तुमच्यानी वापरलेला नाही आज तुमच्या पायाचं ऑपरेशन झाल्यानंतर देखील जिमणबोआ तुम्ही रसिकांसाठी या ठिकाणी उभ्या त्याबद्दल जिमणबा टाळ्या वाजून सर्वांनी या ठिकाणी अभिनंदन केलं पाहिजे एक कलाकार आहे गोवा कलाकारची जाण ठेवणार मी एक कलाकार आहे त्यामुळे तुम्हाला उदंड आयुष्य लागू दे निरोगी आयुष्य लागू दे परंतु तुमचा मी प्रतिस्पर्धी असल्यामुळे तुम्हाला जिथे तुमची आली तिथं मी फासूलाच झालं लक्षात ठेवा हा या ठिकाणी गोवा म्हणाले की चार वर्षांपूर्वी गुवा गौरव गायला तीच गायली गुवा तुम्हाला काहीतरी दाखव काहीतरी तुझ्याकडे पुरावा असेल हा विषय मी गायला होता त्यामुळे बुवा मला सांगायचं सांगायचे बुवा जेव्हा सिंगल बाऱ्या कराल ना तेव्हा काही ती प्रेमाची गवळण गावा बुवा है की नाही डबल बारीला बुवा तुम्हाला डबल बाऱ्या घ्यायच्या असतील तर बुवा समोरचा बुवा जे गातो त्याला प्रत्युत्तर तुम्ही द्या तर तुम्ही डबल मोरेची बारीच्या लायकीचा बुवा नाही तर आपलं नमन परत चालू करा आणि बुवा आपल्या नमनाच्या बाऱ्या चालू ठेवा तिकडे जातो नशी गाणी बुवा तुम्हाला ते झेपत आहे की नाही हा ते सिंगल बारीचे बुवा तुम्ही गानी गाणी तर डबल बारीला गाऊ नका लोक जे आले त्यांचं मनोरंजन झालं पाहिजे थोडाच वेळा गुवाना पण आता गावी जायचंय गाथीची गाडी पकडायची आहे म्हणून जास्त काही गुवांना बोलत नाहीत परंतु गुवानी जो प्रश्न दिलेला आहे त्या प्रश्नाला चार बाजूंनी मागच्या वेळी देखील मारल्या होत्या आज नवीन पद्धतीने मारतोय बुवा मी फक्त ऐकायचा आहे पटला आज तुमचे बाबा या ठिकाणी नाही आहेत शास्त्र आणि तुमचा बुवा काहीच समीकरण जुळत नाही कारण तुम्ही कधी शास्त्र आता धरला असं का मला वाटत नाही बुवा परंतु कुठेतरी रेकॉर्ड करा तुमच्या बाबांना हे ऐकवा काय बोलतोय तुमचा जो विषय आहे की रावणाची बहिणी भुवा त्यांनी विचाराले की शिल्प नका हे आज कलयुगात कोणत्या रूपात आहे त्याच्या या ठिकाणी शायरीच्या माध्यमातून उत्तर देतोय लक्ष असू द्या जेव्हा तिथं नाक कापलं बुवा तो विषय तुम्हाला उत्तर देतोय बघा हे दे माझ्या वाचनामध्ये आहे ज्याचा मी अभ्यास केला तेवढंच तुम्हाला सांगेन मग हातो मातो काय सांगणार नाही म्हणून काय म्हणतोय तोंड लपवले तिने जेव्हा तीच कापलं रे नाक का। अरे तोंड लपवले तिने जिवनगुवा जेवतीचं कापलं रे नाक का। अरे लक्ष्मणा अशा पतीला म्हणून पती धाक अरे करशील चाय तिच्या सोबत तर तुझी होईल करशील चाळे तिच्या सोबत तर या कलियुगी तुझी होईल राख अरे नका ती कपड्या अरे बुवा कपड्यावर या कली युगापसा आणि बेट्याचा जर अभ्यास असेल तर चाकावर मी सुरुवात करते जेव्हा पण भेटते तेव्हा हा आणि म्हणून या ठिकाणी थोडक्यात वेळ आहे खुले कावळ्याच्या शापाने म्हणतात गाय मारत नाही अरे तुझी पुरुषाची बाजू आहे मुवा तू कुल्ली काय काय म्हणत नाही बुवा काय बुवा गातोय गुवाच माहित नाही हे लिहून आणलेले आहे ते भुवा गात असू द्या संतवाणी सांगते तुम्ही बुवा की हा पैशाने आयुष्याचा संसार कधीच करू नको रे कुठे सुरुवात झाले तुझे बुवा झिवणबुआीचा घडा तुझ्या वाटोलं होईल बुवा असा मार्ग तू कधीच धरू नको रे की आयुष्यात तुझ्या वाटोला होईल बुवा असा मार्ग तू कधीच धरू नको रे खा। अरे हिजण्याचा स्वांग घेऊन या रानाचा उभा नको आयुर बाबा महाडिक आर्या गुजर दापोली कोपर रहिवाशी यांच्याकडून खास दोनशे एक रुपया पार्क आवाजासाठी आलेला आहे आवाज ईश्वरने दिले देणगी आहे आपण त्याचं कौतुक करतात हे त्याच ईश्वराने दिलेला आशीर्वाद आहे म्हणून जिवन गुवा की गाढवाला गोळाची चवणी कधीच कळणार नाही आणि माझ्या गाण्याची तोड तुम्हाला या झिमण्याकडून कधीच मिळणार नाही अहो सध्या घर फिरणार आहो सतरा घर फिरणारा हा भोका एकाच घरात कधी शिरणार नाही आणि दुसऱ्या बारीत घासल्या शिवाय या भुवाची अहो याची आज काही शिरणार नाही नंतर तुझा मी बघी नर शास्त्राला धरून अनुसरून विषय आहे बुवा शक्तीवाला ही आदिमायाची बाजू आहे आणि बुवा म्हणून आदिमाया कशी श्रेष्ठ करताय लक्षात द्या करुणी हमला हा लई बघा दमला या ठिकाणी सन्माननीय आपले कोकण ग्रुप कोपरगाव कोकण ग्रुप कोपरगाव यांच्याकडून एक हजार एक रुपयाला पारदोषी खास करून गायकीसाठी मी टाळ्या वाजवून या ठिकाणी साहेबांचा संपूर्ण ग्रुपला मानाचा भजना करता येईल त्याचप्रमाणे आपले संदी दुदा गोळांबे ज्यांच्यामुळे आज आम्ही दोन्ही कलाकार आपल्यापर्यंत आलो त्यांनी आमची साहेबांना ओळख करून दिली असे आमचा संदी दुदा यांच्याकडून देखील पाचशे एक रुपयाला पारदोषी कल्या मी नाचल्यानंतर ठरू आहे धन्यवाद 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 आणि म्हणून असं करूनी हमला हा लई बघा दमला सोन घटकाच रमला शेवटी काही ना उरला अरे आधीच्या सामन्यामध्ये हे म्हण बुवा माझ बाबा असं माझ बा अस म्हणून काय म्हणतोय हुआ तू? अरे अति तिच्या सामन्यामध्ये मा तू माझ्याशी लढणार काय तू माझ्याशी लढणार काय मला हरवा या भैताला तू ला कसला उडीत कसला छटक्यात पाणीन धरणीवरती फटक्यात पाणीनं धरणीवरती तुझ्या उरावर देऊन पाय तुझ्या उरावर देऊन पाय मला हलवा या महिला तुला म्हणून का तुझा मी खुलखुळा असा खुळखोळा करीना जीवनबुवा चितून गावणार असत हा महाद्याशी काय लढतो अरे आधी तटी वाजेबू बुवा मी शक्ती वाल वाजे बुवा शक्ती वाला तुझ्या Thank yeah. you. Yeah. या ठिकाणी आपल्या देवीच्या भक्तांनी सांगितलेलं या ठिकाणी की एखादं गावगीवर नको टायटल झालं पाहिजे वेळ फार कमी आहे परंतु रसिकांची फरमाईश हेच कलाकाराचं खरं कर्तव्य आहे म्हणून या ठिकाणी काय म्हणत आहे व गीत कसं असावं आपण जेव्हा एखादं गीत गातो समोर तुझ्या हृदयाचं भिडलं पाहिजे म्हणून या ठिकाणी काय म्हणत आहे बघा बसलेला प्रत्येक भक्तगण या गाव देवी राईला काय म्हणत आहे अग साल सकाळी मी वेळोवेळी ठेवी अग माळसा माझा हे कोगा मग आवडलं असेल तर फक्त टाळ्या बाजून त्या ठिकाणी आशीर्वाद द्या म्हणून काय म्हणतोय अग माळसाई पक्ष आला होता आणि त्यांनी फरमाईश केली आहे या ठिकाणी पांचाळ पांचाळ बंधू यांच्याकडून शंभर मध्ये पारदर्शी आलेला आहे माझा कोकण जगात भारी दोन वेळी गायला सांगितलेला आहे त्यांचं मी या ठिकाणी मनोरंजन पूर्ण करत आहे आपल्या सर्वांच्या आशीर्वादने माझा कोकण जगात भारी या गाण्याला वन मिलियन व्ह्यू पूर्ण झाले त्याबद्दल तुमचं सर्वांचं मी ऋणी आहे नागरिक आईचे भक्त हे माझ्या खोकलात आहेत म्हणून या ठिकाणी काय म्हणत आहे संधी दादा स्वर्गाहूनही नगरी न्यारी आमची माती आमास प्यारी स्वर्गहूनही नाही नगरी न्यारी आमचे माती आमास प्यारी काशी मिसरून दुनिया सारी जागा तो कोकडे जगात मारीसरून दुनिया सारी माझ कोपरगाव सन्माननीय आधारस्तंभ आदरणीय आधार साहेब आणि संपूर्ण या आपल्या कार्यकर्णी मंडळाचे देखील मी खूप खूप आभार व्यक्त करतो दुरा की शक्तीधुरा दोन हजार चोवीस या वर्षाचा माझा पहिलाच प्रयोग आहे आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने या ठिकाणी हा प्रयोग मी संपन्न करत आहे एखादं गाणं गात असताना चुकभुल झाले असेल की पदरात घ्यावी आणि आम्हाला सर्व कलाकारांना आपण आशीर्वाद द्यावे गोव्यांना मी दुसऱ्या पार्श्वभूमी शुभेच्छा देतो त्यांना घाई घाईमुळे गावी जायचं आहे त्यांना गाडी पकडायची आहे घाई करू नका पुन्हा एकदा काव्य विचारणी मी प्रार्थना करतो मी जीवनभाव तुम्हाला उदंड आयुष्य लावू दे तुमचा सुंदर असा आवाज कायम राहू दे आणि थोडीशी कमी होऊ दे आणि म्हणून या ठिकाणी विषयसाठी शुभेच्छा देतो बोला बोल श्री गणपती धन्यवाद